नाही, कोणी तरी मला ते गिफ्ट दिलेले राहत होते म्हणून.
हा, राहू दे. नाही, मला सांग, माझ्या गिफ्ट कोण द्याल तुला?
तर अशा प्रकारे आम्हाला आमचा चहा पडलेला आहे 1200 समथिंग काही. आम्ही आता आलो आहे जुन्या आठवणी ताजा करायला. म्हणजे आमची गाडी आता नेणार होते.
आम्हाला पार्किंगचे लागले 1072 रुपये. तर कस काय पडले? तर गाडी बाणेरमध्ये होती. बाणेरमध्ये नो पार्किंग एरिया आहे. ऑटोच लागलेले, ऑटो नाही उचलत, फक्त कार उचलतात, कारण कारवाले पे करू शकतात. हॅलो, फोटो घ्यायचा आहे, घ्या ना, घ्या. Thank you.
कसं वाटत आहे तुला?
मला हे चांगलं वाटत आहे की मी केपेबल आहे. समजले असाल तुम्ही आता <laughs> काहून म्हटलं तर.
गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आमची सकाळ झाली अशा प्रकारे. आमची गाडी नेणार होते पोलीसवाले, पण
पण दान पुण्य करून जमलाय मॅटर.
<laughs> काय सकाळी निघालो मस्त फ्रेश होऊन, म्हटलं नाश्ता वगैरे करा, कारण खूप भूक लागली होती. पण कुठे काही भेटतच नव्हतं, कार पार्किंगला जागा नव्हती. इथे कार पार्किंगला जागा मिळाली आणि इथे नाश्ता वगैरे करू, थोडाफार चहा वगैरे पिऊ. तर आमची कारच उचलून नेणार होते वा.
चहा झालाय का?
आणि मग मदत आम्ही गेलो सगळे धावत तिकडे. त्यांना काय फीज, त्यांचा दंड दिला.
त्यांनी ओळखलं पण आधी ओळखलं म्हणून.
हा, ओळखलं, गोष्टी वगैरे केला, सगळं काही केलं. आणि नंतर म्हणे नाही, पैसे तर द्याच लागणार आहे.
<laughs> पण ते केवढे कायच नाही झालं आता ते.
<laughs> काय आद्या?
भूक लागली मला.
आद्याला भूक लागली घ्या. तर अशा प्रकारे आम्हाला आमचा चहा पडलेला आहे.
350 रुपयाचा.
<laughs> चौघांचा चहा 1200 समथिंग काहीतरी.
1212 रुपयात चार चहा.
मजा आली चहा पिऊन, छान होता, छान.
खूप टेस्टी होता.
आता चहा कसा होता?
स्टारबक वाले बोलते थे क्या हो तुम.
आज हम कहते तू क्या है बे?
<laughs> तर आता आम्ही निघत आहे हळू हळू हळू.
तब्येत ठीक झालेलीच नाही अजून मित्रांनो.
काल यांना म्हटलं पहिले मेडिकल मधून गोळी घे, नाही नंतर घेईन नंतर घेईन. मग मेडिकल बंद झाले, मग काय भेटलं तुम्ही. मग चुपचाप ऐकतच नाही माझी कोणतीच गोष्ट, वेळेवर ऐकत नाही.
मी कोण मॅट?
आई ते टोकर कोपरा लागला.
तर मी थोडी उघडला दरवाजा.
ते एवढा इथे कोण गाडी पार्क करत असते?
वा, म्हणजे घुमून फिरून माहित चुकी.
झाड आहे ना तिथे.
तर झाड आहे तर काय संबंध आहे तुझ्या डोक्याला लागण्याशी?
मग मी खाली वाकली अशी,
कशाला वाकली?
दरवाजा उघडला आणि त्या तिकडून अदाने उघडला.
मग अद्याची चुकी आहे ना.
आणि अदाने असं उघडलं, मग मला जागा कमी होती म्हणून मी घुसली.
म्हणजे माहिती काय, हिच्या आयुष्यात काही झालं ना तर कोणाची ना कोणाची काहीतरी चुकी असते.
हो, तुझी नद्याची चुकी आहे.
हा.
पार्क केली चुकीची, नद्याने दरवाजा उघडला.
हा.
आता बेड नाही आला पाहिजे फक्त मला. नाही तो.
कावे द्यायला लागलं जरा.
तो बेंड आला का रे?
नाही, माझं डोकं
नाही येत.
नाही येत मग घे.
दणकट आहे.
काय म्हटलं?
माझं डोकं दणकट आहे.
दणकट आहे. ये इकडे.
नाही, माझं डोकं कमजोर आहे बाबा. मला लहानपणी डॉक्टरनी पहिलेच सांगितलं होतं मम्मीला, हिच्या डोक्यावर कोणी मारायचं नाही म्हणे, हिचं डोकं कमजोर आहे म्हणे.
दोस. लहानपणी कमजोर होत ते,
आधीच सांगून दिलं होतं.
रद्दाड झालाय आता.
आता रद्दार नाही, अजूनही कमजोर आहे डोकं. मला सहन नाही होत असं डोक्यावर मारलं मला तर.
कमजोर डोक्याची तर आहे पण तू.
मला जर तू फालतू बोलला नाही माहिती का, चपकून खाशील एक.
चला पकडा निघा. तर हेच म्हणत होतो की आता निघू आपण. आणि आता आम्ही बाणेरमध्ये आहे.
तुला बघून आला जायला इथे. तुमचे व्हिडिओ खूप भारी असतात.
बायकोचा अकाउंट आणि तुला बघून आलो म्हणजे.
नाही नाही, तिथं सर्च केलं आम्ही, तिकडे बघितलं होतं आम्ही तिकडे चहा
दोघांना पण आलो चहा पिते नाही.
हो का?
पितो हा त्यावेळेस.
Thank you thank you.
चला
ते दुसरं अकाउंट माझा आहे, शशांक उडाखेवाला.
बघू
हा आहे ना त्यांना पण.
हे बायकोचं आहे, हे माझं आहे.
असं भेटलं तिथं पटकन, तिकडे बघितलं होतं आम्ही तुम्हाला.
अच्छा,
हा त्यामुळे आलो.
मी मागं मागं आलो मग.
हा चला
thank you thank you.
येऊ का आता?
चालेल, ब्लॉगमध्ये या ना तुम्ही.
हो, टाका नक्की आपलं.
हो हो. बापरे, साईज पाय त्याचा.
सिग्नल सुटला आहे आणि श्रीमंत दगडूशेठ यांचं मंदिर आलेलं आहे. गर्दी बघू शकता तुम्ही, एवढी गर्दी आहे इथे भयंकर.
तात्काळ दर्शनाचे 100 रुपये पण आहे.
हो, तात्काळ दर्शन घ्यायचं असेल तर 100 रुपये भरावं लागणार तुम्हाला आणि दर्शन तुम्ही घेऊ शकता. आणि हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे.
तुला काय म्हणते मागे?
काय रे आदर्श,
आमच्यासारख्या गरीबाला काय करा.
लाईन मध्ये लागायचं ऑप्शन आहे दुसरं, लाईन मध्ये लागून पण दर्शन घेऊ शकता.
आणि अजून इथे एक चौकात स्टार फ्रूट भेटते, जे डायरेक्ट एक तर कोणत्या तरी किल्ल्यावर भेटते, नाही तर पुण्यात जर तुम्हाला स्टार फ्रूट खायचं असेल तर ते दगडूशेठ जवळच भेटते.
हे उघड ना खिडकी.
बघा किती परफेक्ट जागी आलो आहे आपण दर्शन घ्यायला.
घे रे आदर्श दर्शन.
दर्शन घेऊन घ्या द्या.
इकडे तुळशीबाग आहे आणि आम्ही तुळशीबागच्या एक्झॅक्ट अपोजिट म्हणजे एक्झॅक्ट बाजूने चाललोय, पूर्ण बाजूने चाललंय तुळशीबागच्या. अशी मी पाहून राहिली दुकानं काही भेटते का मला, काही घेऊ शकते का मी?
आद्या काय म्हणते माहिती आहे काय? आद्या काय म्हणते माहिती आहे काय? जाऊ म्हणते शशांक दादा आपण. म्हटलं बे पोरायचं काहीच नाही भेटत तिथं.
मग नाही जाऊ म्हणे. तिथं मुलांचं काहीच नाही. तुळशीबागेमध्ये सगळं मुलींचं दिसून राहिलं, पण मी जाऊन उतरून काही घेऊ नाही शकत आहे, कारण
पण काही काही मुलं आहेत असे जे म्हणजे त्यांना पोरींच्या गोष्टी आवडतात.
आपण जाता का थोड्या वेळासाठी तुळशीबागेत? नाही रे, नाही.
मी उतरवून देतो नाही का तुम्ही? एकदा कारचा फाईन बसला आज.
हो यार, जाऊ दे, नेक्स्ट टाइम जाऊ आपण तुळशीबागेत शॉपिंग करायला.
हे पहिले एवढी किरकिर करे, थोडीशी गोष्ट झाली तर 10 रुपये हरवले ना तर 10 दिवस खराब करे माय.
10 रुपये आल्यावर 10 दिवस नाही खराब करतो मी. जर जास्त झाले 500 1000 वगैरे असं काही थोडंफार, तर मग माझं मन दुखत होतं.
असं काहीच नाही आहे. सडल्यातल्या सडल्या गोष्टीसाठी किरकिर करत होते.
चुप राहा.
खरं सांग ना त्याला, आता नाही करत.
हो, आधी करत होते मी छोट्या छोट्या गोष्टीसाठी किरकिर, कारण माझे एकदा दोनदा पर्स हरवले, त्याच्यामध्ये माझे पैसे होते, ते सगळं चोरीला गेलं, तर मला खूप दुःख होत होतं, असं चिडचिड चिडचिड होत होती. पण आता असं काही झालं तर
नाही नाही, छोट्या छोट्या गोष्टीसाठी कानातलं पडलं, हातातलं पडलं तरी रडरड करी.
त्या इम्पॉर्टन्स गोष्टी होत्या, त्या जर हरवल्या तर माझं दुःख होत होतं.
10 रुपयाचे कानातले.
नाही, कोणी तरी मला ते गिफ्ट दिलेले राहत होते, म्हणून मी अशी करत होते.
हा, राहू दे राहू दे राहू दे.
चुप राहा.
कोणीतरी माझ्याशिवाय गिफ्ट कोण दिले तुले?
म्हणजे तू तू तू
नाही, मला सांग, माझ्याशिवाय गिफ्ट कोण दिले तुले?
पप्पानी, माझ्या मम्मीनी दिले <laughs>
नाही देत कोणी, मीच देव फक्त.
काही.
नाही देत मम्मी आणि पप्पा गिफ्ट गिफ्ट.
लय हुशार आहे यार शशांक. पाहा किती सुंदर सुंदर टॉप आहे.
गिफ्ट फक्त शशांक उडाकेच देते.
टॉप होते तिथे मुलींचे कॉटनचे, मला घ्यायचे आहे ते तसेवाले टॉप.
उतर घेऊन ये.
मी जाऊन घेणारच आहे.
Don't wait for him to come back if you don't see him. Bappa Bappa. She who is not in luck is a goddess in the heart.
<laughs>
The end is the beginning.
काय एवढं लिहिलं त्यांनी ऑटोवर?
तू सांग बरं काय आहे तर, काय मिनिंग सांगते हा.
काय?
मिनिंग सांगत आहे ना तू? काय लिहिलं त्याचं?
हो.
हा, सांग.
जी मनाने मनाने गॉड असते ती लकने नसते.
<laughs> समजलं नाही पब्लिकले.
मनाने चांगली. She who is not in luck, म्हणजे जिच्याकडे लक आहे ती नाही, जी मनाने चांगली आहे ती गॉडेस आहे.
मिया इधर एक एक. Nice nice, next next pose. ये बस बस, बहुत बढ़िया, नाईस लुक.
मस्त.
पेठेत कार टाकली आहे आज. हे लोक गेल्यात तिकडे आता आणि कार अशी थोडीशी तिरपी लागली आहे. इकडेच घेऊन ये. थोडीशी अशी रस्त्यावर झाली आहे आणि हे गेल्यात तिकडे. आमची हे कॉलेज टाइमची फेवरेट कॉफी होती, तर तिथे बघू आता.
तर आम्ही आता आलो आहे आमच्या जुन्या आठवणी ताजा करायला. म्हणजे
ऑलरेडी सांगितलं मी, तिथंच सांगितलं, पण तरी सांग तू
सांगितलं तू शेवडा कोल्ड कॉफी प्यायला. आम्ही माहिती आहे की इथे कॉलेज जेव्हा मी क्लासेस करत होती आणि इथे हा होता, तेव्हा आम्ही हाच मला घेऊन आलेला होता कोल्ड कॉफी प्यायला आणि मला इथली कोल्ड कॉफी खूप आवडली होती. मग हा जेव्हा नव्हता तेव्हा मी इथे एकटी यायची कोल्ड कॉफी प्यायला.
त्यांना. हॅलो,
अजूनही टेस्ट तशीच आहे, थोडी चेंज झाली.
थोडी चेंज झाली, चांगलीच आहे पण थोडी चेंज झाली
पहिले खूपच मस्त होती, खूपच.
आणि खूप मोठी पण येत होती, हे लहान झाली. हॅलो हाय, मला पण पाहिजे.
हाय. <laughs>
Thank you.
अक्षय, मला खरं वाटत नाहीये, शशांक आणि किरण मॅडम आलेले आपल्या शॉपला.
आता वाटते का?
चिमटाके चिमटाके, बाप रे, मला खरंच विश्वास बसत नाही.
आता वाटते का? जोरात घे जरा, जोरात. आता आता होत आहे का? बोकडून ये.
नाही, खरंच सर, आम्ही तुमच्या प्रत्येक रील, प्रत्येक स्टोरीज मन लावून बघत असतो.
लास्ट टाइम
अगदी तुम्ही आज काय केलंय.
म्हणजे जेव्हा जेव्हा पहिल्यांदा आम्ही बघितलं होतं ना, म्हणजे विश्वास नव्हता. मी जेव्हा तुम्हाला आवाज दिला ना झुडिओ मध्ये, तेव्हा वाटलं की शशांक सर.
लास्ट टाइम आपण जोडीला भेटलो
हा, अच्छा.
मी फोटो पण शेअर केलाय.
मागच्या इयरला, म्हणजे आम्ही जस्ट एक नॉर्मल आलो.
आजपर्यंत तुम्हाला रील्स मध्ये बघत होतो, आज साक्षात समोर बघतोय.
बस.
प्रत्यक्ष बघितलंय.
मग एक भाग्यच मानायचं.
अच्छा, नेम प्लेट्स आहेत.
आम्ही ना खरं सांगते, लिटरली सगळ्या A to Z आणि आपली भेट झालेली आहे झुडिओ मध्ये.
मी
पुण्याच्या ना?
हो हो
फोटो पाठवलाय आणि
हा, यांनी फोटो दाखवला.
हा, ते
मी प्रॉपर कारंजा लाडचं, जिथं तुम्ही आले होते ना गरबा खेळायला,
आता गरबा खेळायला तिथेच होता.
हा हा, ओके ओके, हा हा, बरोबर.
तिथं मी होतो. माझ्याकडे व्हिडिओ पण आहे.
होते का?
हो का?
ओके.
खूप छान वाटलं तिकडचे, आज तुम्ही इथं आले आमच्या शॉपला.
हो हो, आम्ही तिकडच्या पेक्षा जास्त इकडे व्हायरल आहे.
हो. तुमचे पुण्यातले पण असेल ना सर?
खूप जास्त आहे.
हो. हा.
म्हणजे मेन पब्लिक आमची पुण्याची आहे, पूर्ण महाराष्ट्रातली.
अच्छा.
मग नंतर Mumbai, नंतर Amravati, Nagpur.
हा हा.
दोन नेमप्लेटचे 70,000 घेतो म्हणते.
हो का?
आम्हाला दोन नेमप्लेट्स लागणार आहे.
हा,
नाही, देऊ मॅडम,
हा.
त्याच पाहिजे, 70,000 वालेच पाहिजे आम्हाला दोन नेमप्लेट.
आम्ही स्वतः येऊ.
नाही, नेमप्लेट्स खरंच मस्त आहे, मला खूप आवडत.
हो,
म्हणजे मी कन्फ्युज झाली ऍक्च्युली की मला कोणती नेमप्लेट घ्यायची आहे आता.
अहो, आपल्या विदर्भातले पण एवढे ऑर्डर असतात, तुम्हाला काय
पण
भरपूर भरपूर.
सांगू.
आपण Nagpur, Amravati, मी तुम्हाला Amravati त आतापर्यंत जवळपास हर वर्षी जवळपास 60 ते 70 नेमप्लेट्स माझ्या कुरिअर होतात.
मी जास्त नाही बघणार. हो का?
इथून आउट ऑफ कंट्री पण मी नेमप्लेट्स कुरिअर करतो. DTDC courier असतं, प्रीमियम असतं कुरिअर वगैरे.
आणि रिअल मध्येच आहे मॅम, अशा व्हेरायटी कुठेच बघायला नाही मिळणार, कारण का आम्ही स्वतः डिझाईन क्रिएट करतो या.
अच्छा.
हर 3 महिन्यानंतर आपला डिस्प्ले पण चेंज करत असतो.
चेंज होतो.
अच्छा, मग आम्हाला सजेस्ट करा की कोणती नेमप्लेट चांगली दिसेल.
तुम्ही घरी गेले की एक छान बाहेरून फोटो काढून
तुम्ही काय करा,
लाईफ टाईम प्रमोशन असणार आहे तुमचं ऑब्व्हियसली, कारण की आमच्या घरासमोर नेमप्लेट असणार आहे ती.
हो.
तर तुमच्या मनाने पाठवा की जी बघून लोकांनी घेतली पाहिजे.
तुम्हाला आपण
हो.
आम्हाला वरती एक पाहिजे आहे ती.
स्टोनमध्ये नेमप्लेट करूया, वेगळं शेप करूया
आणि खाली एक बंगल्याला.
हा, वरती म्हणजे आमचा फ्लॅट आहे, त्याच्यासाठी हवी आहे.
आणि मेटल स्लॅब करूया. लाईफ टाईम मेंटेनन्स, वॉश वगैरे करता, सगळं करता, त्याला काही प्रॉब्लेम येणार नाही.
चला, bye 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 bye.
इथे चलो, bye bye.
A few moments later.
तर आता आमचा शूट वगैरे झाला, मस्त मजा आली शूट करून. आणि आम्ही आता पुन्हा आलो आहे इथे आमच्या फेवरेट ठिकाणी, जेव्हा आम्ही आधी यायचो इथे पिझ्झा खायला. आणि यांनी मला
कारण की इथं पिझ्झा स्वस्त भेटत होता जेव्हा की आम्ही अफोर्ड नव्हतो करू शकत तेव्हा. तर आता थोडेसे रेट वाढवले यांनी, पण एवढे नाही वाढवले. तर तेव्हा पुण्यात फक्त ही एकच जागा होती.
पण ठीक आहे.
आता यांच्या फ्रँचायझीज आहेत पूर्ण सगळीकडे.
आणि यांनी मला फर्स्ट टाइम आणलं होतं, मला तर पुण्याची एवढी आयडिया नव्हती, पण इथला पिझ्झा खरंच छान होता. आणि यांनी मला स्पेशल आणलं होतं चॉकलेट पिझ्झा.
चॉकलेट पिझ्झा खायला.
चॉकलेट पिझ्झा खायला. बरं, त्याचा स्मॉल वाला घेतला होता, थोडाफार खाणं झाला, कारण त्यांनी पुन्हा नशा चढते एवढं चॉकलेट खाऊन.
कारण की हा नशा चढते म्हणजे कोण सांगू का, एवढं चॉकलेट होऊन जाते, एवढं गोड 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 होऊन जाते की डोकं फिरायला लागते, एवढं गोड होऊन जाते.
पण मजा आली. आणि आता खूप वर्षांनी आलो ना आपण इथे, खूप वर्षानंतर आम्ही पुन्हा पिझ्झा खायला आलो इथे आणि वाट बघत आहे.
आणि यांनी पण हिने खाल्लेला आहे, यांना नाही खाल्लाय, हा आज पहिल्यांदा ट्राय करणार आहे.
लग्न करून शिफ्ट होऊन जातो पुण्याला आता.
<laughs>
नाही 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 नाही, हे तर यांनी मला म्हटलं होतं लग्न करून आपण पुण्याला शिफ्ट होऊया ना, म्हटलं होतं यांनी मला. मीच म्हटलं त्याला, म्हटलं नाही बिलकुल नाही, पुण्याला Mumbai ला तू विचारही नको करू म्हटलं, आपलं घर छान आहे, Amravati त छान आहे म्हटलं, येणं जाणं करू, काम करू, सगळं काही करू, काही दिवस राहू इकडे तिकडे तिकडे, पण Amravati मध्येच घर पाहिजे.
तरी पण आपण पुण्यामध्ये एक फ्लॅट घेऊ, Mumbai मध्ये एक फ्लॅट घेऊ, कारण की आपल्या इथं 17 डाव येणं जाणं चालूच राहते, तर हॉटेलमध्ये राहिल्यापेक्षा स्वतःच्या घरी राहू.
1700 डाव मध्ये. <laughs> मला हे म्हणायचं आहे की असं तुला कधी होत नाही का की यार आपला नवरा यार 2 महिने आधी त्याच्यावर काहीच पैसे नव्हते आणि 2 महिन्यानंतर डायरेक्ट एकदम पूर्ण लग्नाचा खर्चच काढून टाकला असं काही?
तर मी
हा, मला सांगायचं आहे की माझ्याजवळ लग्नाच्या आधी 2 महिन्यापर्यंत माझ्याकडे काहीच पैसे नव्हते.
काहीच नव्हतं, झिरो झिरो.
त्या 2 महिन्यात मी कसे पैसे आणले, कुठून आणले ते मॅनेजर मॅडम मलाच माहित आहे. कोणाकोणासोबत कॉन्ट्रॅक्ट केले, कोणाकोणासोबत काय काय केलं आणि तसं करून मी लग्नाचा पूर्ण खर्च निपटवला होता. तुला असं होत नाही का की यार हे तर आपण मूवीज मध्ये पाहतो की यार कोणाचा तरी प्रॉब्लेम चालू आहे आणि तो डायरेक्ट बिल्डिंग घेऊन राहिला, कसं होतं ना मूवीज मध्ये आपण म्हणतो असं थोडी होत असते. तुझ्यासोबत होऊन राहिलाय का? तू पाहून राहिली आहे की माझ्या वाट लागलेली आहे आणि मी गपकन तुझ्यासाठी मोपेड उचलून आणतो, 2-2 लाखाचे घागरे घेऊन देतो.
हो, मला माहित आहे, पण मी याला पहिलेच म्हटलं होतं, जेव्हा आम्ही रिलेशनशिप मध्ये जेव्हा आम्ही होतो ना, मी तेव्हाच याला म्हटलं होतं, म्हटलं मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, म्हटलं कधी काहीही कोणती पण गोष्ट होऊ दे, कोणती पण सिच्युएशन येऊ दे, काहीही कोणतीही तुम्ही इमॅजिन करा, कोणतीही काहीही, तू सगळं काही करू शकतो, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे.
गुटखा हात.
म्हणून मी त्याच्यावर कधी असा डाऊट घेतलाच नाही, कधीच नाही, की बा आता नाही आहे मग पुढं कसं होणार किंवा काय, कधीच नाही. मी
पण माझ्या गोष्टी सांग ना, मी काय बोलत होतो, कसा बोलत होतो ते सांग ना.
हा एकच
जेव्हा माझ्या खिशात पैसे नव्हते राहत, मी हिच्या पैशावर खात होतो इथे येऊन, <laughs> तेव्हाची गोष्ट आहे.
तर हा, आणि तेव्हा तो एवढंच म्हणायचं की नाही होऊन जाईल सगळं व्यवस्थित, तू टेन्शन नको घेऊ, ठीक आहे होऊन जाईल सगळं. मी त्याला हे म्हणायचं, अरे पप्पा लग्नासाठी नाही म्हणणार, अरे तुझे पप्पा बांधते मला माहित आहे ना, मला माहित आहे ना, अरे नाही, पण मला त्याच्यावर पूर्ण विश्वास होता. म्हणजे त्यांनी जर शब्द म्हटला ना की नाही होऊन जाईल हे सगळं व्यवस्थित झालं, मग मला काही करायची गरजच नाही. आणि मी आताही अशी आहे की मी माझ्या जास्त दिमागाचा युजच नाही करत, सगळा दिमाग त्याचा चालते, मी फक्त <laughs> एन्जॉय करते बस.
नाही, माझं असं म्हणणं आहे की एखादा पोरगा बापाच्या पैशावर शाईन घेतली आहे, म्हणजे बापानं शाईन घेऊन दिलेली आहे. माझ्या खिशात कडकी नाही आहे, माझ्या जॉबची काही लॉजिक नाही आहे की जॉब भेटन म्हणून, कारण की मी अभ्यासात मला एवढा इंटरेस्टच नव्हता. कशातच कशातच कुठंच काही नाही, मी व्हिडिओ बी बनवत नव्हतो तेव्हा. तेव्हा मग तुला असं कसं काय होऊ शकते की मला सांगा, एखादा कोणता तरी बेरोजगार पोट्टा आला आणि तुम्हाला म्हणून राहिला की प्रॉमिस मी तुला जीवनात जे काही म्हणशील ते सगळं देईन.
मला माहितीये का,
तू तर म्हणशील अबे काहीतरी कमव, काहीतरी बना आयुष्यात, काहीतरी कर आणि नंतर माझ्याजवळ तो प्रपोज करायला. असं काही नाही झालं.
ऐक ना, हा अजून एक गोष्ट अशी होती, हा तेच सांगत आहे ना.
याचं उत्तर दे पहिले. हा.
अजून एक गोष्ट अशी होती की मी याला म्हणायची, म्हटलं यार लग्न झालं, म्हटलं मला हे पण पाहिजे, ते पण पाहिजे, असं पण पाहिजे, असं घर पाहिजे, तसं घर पाहिजे, हे हे पाहिजे, अशी गाडी पाहिजे, आपल्याला एकदम लॅविश लाईफ जगायची, असं करायचं. तो काय म्हणे, मी तुला म्हणे देईल म्हणे सगळं म्हणे, पण मी आता शब्द नाही देत म्हणे तुला की मी ते देईन की नाही देणार.
नाही नाही नाही, देतो म्हटलं होतं, पण मी टाइम कधी देईन, आत्ता देईन उद्या देईन असं नाही, पण देईन.
हे तो बोलला होता. हा देतो म्हटलं होतं. हा असं नाही, पण देईल असं त्यांनी मला म्हटलं होतं. म्हटलं ठीक आहे. पण ते सगळ्या गोष्टी ज्या आहे ना, ते सगळ्या आता होऊन राहिलेल्या आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.